आपण आज अ, या ठिकाणी अ, पिंपरी शिवारामध्ये अ, भवर वस्तीवर आलेलो आहे. आपण अ, या ठिकाणी आता अ, उन्हाळ्यानंतर जो पावसाळा लागेल आणि खरीप हंगाम चालू होईल, यामध्ये प्रामुख्याने आपल्या भागामध्ये मका पीक घेतलं जातं. तर बरेच शेतकरी अ, हे आपला घरच्या मक्याचं बियाणं वापरतात, परंतु बियाणं वापरण्यापूर्वी ते बियाण्याची उगवण क्षमता किती आहे हे तपासणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने आपण आज अ, या ठिकाणी वस्तीवर आपले जे पाच शेतकरी आहेत अ, यांना आपण उगवण क्षमता तपासणी कशी करायची याचा आपण अ, प्रात्यक्षिक अ, सांगणार आहोत. अ, सर्वप्रथम आपण अ, या ठिकाणी ओला अ, गोणपटाचं सुती अ, अ, ज्यूटचं जे अ, गोणपट आहे ते अ, पाण्यामध्ये भिजवून घेतलं आणि अ, आपण हे अ, बियाणं घेतले होते, मक्याचे बी घेतले. ते मक्याचे बी याच्यामधून आपण शंभर अ, बी या ठिकाणी ठेवलेले आहे. अ, दहा दहा बियाण्यांचे दहा लाईन केलेले आहे आणि हा अ, ओला भिजलेला म अ, गोणपट आहे. तर अ, इथं मांडल्यानंतर आपण अ, काय करायचं आहे, तर हे या ठिकाणी असं अ, घडी मारायची अ, किंवा याच्यावर अ, दुसरं ओलं कापड जरी ठेवलं तरी चालतं, परंतु अशी घडी मारायची अ, बियाणं न हलवता. अशी घडी मारलेली आहे आणि आपण हे सावलीमध्ये ठेवायचं आणि अ, सावलीमध्ये ठेवल्यानंतर याच्यावर दोन तीन अ, दोन एक दिवस अ, म, सु- सुकून द्यायचं नाही, याला पाणी घालायचं. त्या शंभर बियाण्यामध्ये अ, किती बियाण्यांना मोड फुटला याच्या आधारे आपण किती टक्के उगवण क्षमता आहे हे पाहू शकतो. जर उदाहरणार्थ समजा अ, शंभर बियाणे आपण आता ठेवलेले आहे, शंभर बियाण्यामध्ये जर ऐंशी बियाणे उगून आले तर ऐंशी टक्के हे बियाणं उगवण क्षम आहे असं समजायचं आपलं घरचं बियाणं. सत्तर बियाणे उगून आले तर सत्तर टक्के उगवण क्षमता आहे आपल्या बियाणे घरच्या बियाण्यामध्ये असं समजायचं. घरगुती बियाणे यावर्षी पेरणीसाठी वापरताना एक काळजी घ्यायची आहे. ते वाण जर संकरित असेल तर ते यावर्षी पेरणीसाठी अ, वापरायचं नाही. ते वाण सुधारित किंवा सरळ वाण असेल तर तो यावर्षी आपण अ, बीज अ, उगवण क्षमता तपासणी करून अ, पेरणीसाठी वापरू शकतो, परंतु त्याची उगवण क्षमता ही ऐंशी टक्के अ, कमीत कमी आली पाहिजे, तरच ते आपण अ, घरगुती म्हणून पेरणीसाठी वापरायला हरकत नाही. अ, उत्पन्न देणारं आणि कमी पाण्याचा म, गरज पडेल असे बियाण्याची अ, निवड केली पाहिजे. तसेच अ, आपल्या परिसरामध्ये मागील काही दिवसापासून अ, विल्ट रोगाचा प्रादुर्भाव दिसायला लागलेला आहे. तर विल्टच्या रेजिस्टन्स म्हणजे प्रतिकार करणारी अ, वाण निवडला पाहिजे. आपल्या जमिनीची योग्य आता उन्हाळ्यामध्ये मशागत करून, आता हे समोर बघतो, अशी मशागत करून तिला जमिनीला ऊन भेटल आणि त्यामधले जे अनावश्यक जे कीटक असतील किंवा रोग असेल, याचे जे अवशेष असतील हे उन्हामध्ये तापून नष्ट होतील. आता हे आपण आता सध्या हे जे बियाणे ज्या उगवण क्षमता तपासली याला आपण कुठल्याही प्रकारची बीज प्रक्रिया केलेली नाही. आपण पुढच्या वेळी बीज प्रक्रिया केलेल्या बियाण्याची सुद्धा उगवण क्षमता आपण पाहणार आहोत. बीज प्रक्रिया याच्यासाठी करायची की जे हे सीड मुळं सीड मार्फत जे रोग पसरतो किंवा जमिनीमधल्या रोगजंतूंपासून जो रोग पसरतो त्याचा प्रादुर्भाव कमी होतो आणि आपलं श पीक ऐन वेळेला कुठल्या रोगाला कुठल्या किडीला बळी पडत नाही. त्याच्यासाठी बीज प्रक्रियासुद्धा गरजेची आहे. पुढच्या वेळी प्रात्यक्षिकामध्ये आपण बीज प्रक्रिया बियाण्याची कशी करायची ते पाहणार आहोत आणि बीज प्रक्रिया करून उगवण क्षमतामध्ये किती फरक पडतो हे पण पाहणार आहोत. तर अशा प्रकारे आता हे शेतकरी बंधूंना आपण बीज प्रक्रियेचं प्रात्यक्षिक सांगितलेलं आहे. या प्रकारे आता हे भविष्यामध्ये बीज प्रक्रिया करून बियाण्याची उगवण क्षमता तपासणी करतील आणि त्यानुसार ते बियाणं निवडायचं की नाही निवडायचं ठरवतील. जर बियाणं घरचंच उगवण क्षमता कमी आली आणि तरी देखील घरचं जर बियाणं निवडायचं असेल तर त्या प्रमाणामध्ये त्या बियाण्यामध्ये वाढ करावी लागेल. म्हणजे तीस टक्के जर समजा उगवण क्षमता कमी येते तर तीस टक्के बियाणं अधिक वापरावं लागेल, म्हणजे तर ते किमान आपल्याला सरासरी जास्तीत जास्त उगवण क्षमता मिळेल. अशा प्रकारे आपण हे प्रात्यक्षिक या ठिकाणी घेतलं आहे.